पुण्यातील ajit pawar गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी shashank hagawaneनं गळफास घेत आत्महत्या केल्यानं राज्यात एकच खळबळ उडाली होती. तर दुसरीकडे आमच्या मुलीनं आत्महत्या केली नसून तिचा खून झालाय असा दावा तिचे वडील करत होते. तर आता वैष्णवी हिच्या शवविच्छेदन अहवालामध्ये वैष्णवीच्या शरीरावर जखमा असून या जखमांमुळे तिचा मृत्यू झाला असल्याचं या अहवालात म्हटलंय. तर वैष्णवी हिनं काही वर्षांपूर्वी शशांक याच्यासोबत प्रेमविवाह केला होता. तिच्या कुटुंबियांनी तिच्या सासरच्या मंडळींना लग्नात 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, 7.5 किलो चांदीची भांडी तसेच अनेक मौल्यवान वस्तू भेट म्हणून दिल्या होत्या. तरीही तिचा छळ केला जात असल्याचं तिच्या वडिलांचं म्हणणं होतं. तर आता वैष्णवीचा शवविच्छेदन अहवाल, ऑडिओ क्लिप यांसारखी बरीच धक्कादायक कारणं आता समोर आली आहे आणि तीच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Modern Media. Pune जिल्ह्यात मुळशी तालुक्यातील भुकुम येथील ajit pawar गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून vaishnavi hagwane हिने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचं सुरुवातीला बोललं जात होतं. पण वैष्णवी हिच्या शवविच्छेदन अहवालामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. यात वैष्णवीच्या शरीरावर जखमा आणि गळ्यावर लालसर व्रण आढळले असून या जखमांमुळेच तिचा मृत्यू झाला असल्याचं या अहवालात म्हटलं गेलंय. तर वैष्णवीचा पती shashank hagawane आणि राजेंद्र हगवणे यांनी वैष्णवीला तिच्या वडिलांकडून पैसे आणायला सांगितलं होतं, पण तिनं पैसे न दिल्यानं वैष्णवीला मारलं असं सांगितल्याचा दावा वैष्णवीच्या वडिलांनी केला. या घटनेनंतर ajit pawar गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे आणि त्यांचा दुसरा मुलगा सुशील हगवणे हे फरार झालेत. तर वैष्णवीचा पती shashank hagawane, सासू लता हगवणे आणि ननंद करिश्मा हगवणे यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर आता vaishnavi hagawane हिची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये ती तिच्या मैत्रिणीसोबत तिच्या सासरच्या मंडळींबद्दल बोलताना दिसते. तसंच तिने तिचा पती शशांक याचाही या ऑडिओ क्लिपमध्ये उल्लेख केलाय. माझा नवरा माझा कधीच होऊ शकला नाही, सासू सासरे तर असेच असतात, पण माझा नवरा माझा होऊ शकला नाही याचं मला फार दुःख आहे. मी माझ्या घरच्यांच्या विरोधात जाऊन शशांकशी लग्न केलं होतं, तेच माझं चुकलं, पण शशांककडून मला अशी अपेक्षा नव्हती, अशी खंत वैष्णवी या ऑडिओ क्लिपमध्ये बोलून दाखवताना दिसतेय. तर दुसरी गोष्ट म्हणजे मी आता या सर्व प्रकरणाला कंटाळली आहे, त्यामुळे मी शशांक सोबत घटस्फोट घेणार आहे. मी याबाबत माझ्या पप्पांशी बोलली आहे, पप्पांनीही आपण यावर विचार करू असं सांगितलंय, असं वैष्णवी या ऑडिओ क्लिपमध्ये बोलताना दिसते. वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वैष्णवी आणि शशांक यांचा 28 एप्रिल 2023 रोजी सुसगाव येथे प्रेमविवाह झाला होता. लग्नात 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, 7.5 किलो चांदी असा ढीगभर हुंडा देण्यात आला होता. तरीही लग्नाच्या काही दिवसांनंतर वैष्णवीकडे सासरच्यांनी चांदीच्या भांड्यांची मागणी केली होती. त्यानंतर कुटुंबियांनी किरकोळ कारणांवरून वैष्णवीचा छळ सुरू केला.
याबरोबरच ऑगस्ट 2023 मध्ये वैष्णवी गर्भवती असताना तिचा पती शशांकनं तिच्या चारित्र्यावर संशय घेत तिला मारहाण केली होती आणि तिला दिवसभर घराबाहेर उन्हात उभं केलं होतं, टॉर्चर केलं होतं आणि हाकलून दिलं होतं. तर 27 नोव्हेंबर 2023ला वैष्णवीनं या छळाला कंटाळून विषारी औषध घेत आत्महत्येचा प्रयत्न सुद्धा केला होता. पण उपचारानंतर वैष्णवी बरी झाली आणि तिला सासरी पाठवण्यात आलं होतं. पण तरी सुद्धा हगवणे कुटुंबियांकडून तिचा छळ सुरूच होता. यानंतर शशांकनं वैष्णवीच्या वडिलांकडे जमीन घेण्यासाठी 2 कोटी रुपये मागितले होते. पैसे न मिळाल्यानं त्यानं वैष्णवीला मारहाण केली होती. सासू आणि नंदेनं सुद्धा वैष्णवीला मारहाण करून माहेरी पाठवलं होतं. तर 16 मे 2025 ला जेव्हा वैष्णवीचा मृत्यू झाला तेव्हा तिनं स्वतः गळफास घेत आत्महत्या केल्याचा शशांकनं तसं भासवण्याचा प्रयत्न केला होता आणि चेलाराम हॉस्पिटलमध्ये ते बेशुद्ध अवस्थेत आढळली आणि डॉक्टरांनी तिचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर पैसे न दिल्यानं वैष्णवीला मारलं गेलं असा दावा तिचे वडील सतत करत होते. त्या तक्रारीनुसार पोलिसांनी हगवणे कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल केला होता आणि पती, सासू आणि नंदेला अटक केली होती. तर आता सासरे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा दुसरा मुलगा सुशील हगवणे हे फरार झाले असून त्यांचा शोध सध्या सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे वैष्णवी आणि शशांक यांच्या लग्नात उपमुख्यमंत्री ajit pawar हे सुद्धा उपस्थित होते. तसेच हुंड्यात दिलेली फॉर्च्युनर गाडीची चावी अजितदादांच्याच हातानं देण्यात आली होती. त्यावेळी अजित पवारांनी गमतीनं ही फॉर्च्युनर तुम्ही मागितली की त्यांनी दिले असा प्रश्न सुद्धा हगवणे यांना विचारला होता. तर हीच फॉर्च्युनर गाडी आता बावधन पोलिसांनी ताब्यात घेतली असून FIR मध्ये नोंद असलेल्या इतरही गोष्टी बावधन पोलीस जप्त करणार असल्याचं समोर येत आहे. तर vaishnavi hagawane हिला अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली होती असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. हगवणे कुटुंबियातील पुरुष गायब कसे होऊ शकतात असा प्रश्न सुद्धा सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला. तसंच वैष्णवीसाठी जी लढाई लढावी लागेल ती मी लढेल असं सुद्धा त्यांनी म्हटलं असून शवविच्छेदन अहवालातून धक्कादायक माहिती समोर आल्यानं वैष्णवी हिचा मृत्यू नक्की गळफास घेतल्यानं झालाय की तिच्या अंगावरच्या जखमा बघून तिला गळफास लावला गेलाय हा प्रश्न निर्माण झालाय. तर यावर तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.